हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा गुरुवार, आज आहे होळी. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. तर आज करणार आहे पुरणाचा स्वयंपाक. तर म्हणलं चला पुरणपोळी आज बनवताना शेअर करू. तर छान अशी आज मी पुरणपोळी बनवली आहे. त्यासाठी मी इथं अगोदर तर 4 वाजताच डाळ शिजण्यासाठी टाकली होती आणि भात पण शिजण्यासाठी ठेवला होता. म्हणलं डाळ आणि भात अगोदर शिजवून घेऊ, तोपर्यंत मी घरातले कामं उरकून घेतले आणि मी पण तर फ्रेश झाले थोडंसं, वेणी वगैरे घातली. आणि हा टायमिंग आहे बघा 5:15, 5 टायमिंग असेल. आणि कुकर थंड झाला अगोदर तर मी डाळ काढून घेतली आहे. म्हणजे डाळीतलं पाणी पण असं काढून घेतलं होतं, म्हणजे येळवणी काढून घेतली आहे. आणि थोडीशी आमटी करण्यासाठी इथं मी डाळ पण घेतली आहे. आणि तोपर्यंत मी इथं कांदा, खोबरं, लसूण आणि थोडंसं तीळ आणि गरम मसाला कढईमध्ये इथं भाजून घेतला होता. आणि हा पण म्हणलं आता मी आमटीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेऊ. तर इथं मी अशी पावशेर डाळ घेतली होती आणि 3 ते 4 कुकरला शिट्ट्या देऊन मऊ अशी डाळ शिजवून घेतली आहे. आणि इथं मी येळवणी पण काढून घेतलं आहे. आणि आमटी करण्यासाठी इथं सगळी तयारी करून घेतली आहे. अगोदरच टोमॅटो, कोथिंबीर, थोडेसे पुदिन्याचे पानं पण घेतले होते आणि कांदा, खोबरं, तीळ, लसूण हे पण वाटण करून आता इथं घेणार होते. तर हे अगोदर तर मी 2 ह्याच्यामध्ये वाटण करून घेतलं आहे. थोडंसं अगोदर फिरून घेतलं आणि नंतर मिक्स पाणी टाकून वाटण करून घेतलं होतं. तर छान होती अशी आमटी, सगळं मिक्स करून घेतलं की जर खोबरं थोडंसं टाकलं होतं, जास्त खोबरं नव्हतं टाकलं मी. आणि इथं आता मसाला पण तयार करून घेते. आणि कढई पण मी गरम करण्यासाठी ठेवलीच होती. म्हणलं कढई तापली की लगेच मी आमटी पण करून घेऊ. तर इथं मी अगोदर भात आमटी असं करून घेतलं होतं आणि नंतर पोळ्या करण्यासाठी घेणार होते. तर आज लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि इथं मी स्वयंपाकाचे पण म्हणलं लवकरच करून घेऊ. मग 7च्या आत माझा अगोदरच स्वयंपाक झाला होता. तर इथं अगोदर तर मी तेल छान तापलं की आमटी करण्यासाठी कढीपत्ता पाहिजे. आमटीला कढीपत्त्याने छान एक चव येते, पण कढीपत्ता नव्हता मग मी जिरं टाकलं आहे. आमटीत मी जिरं कधी टाकत नाही बरं का, पहिल्यांदा जिरं टाकलं होतं. आणि जिरं टाकलं की हा वाटण केलेलं पण टाकलं आहे आणि घरची चटणी, हळद आता हे टाकून एकत्र छान तेल सुटेपर्यंत सगळा मसाला इथं करून घेतला आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून हे एकदा मिक्स करून घेते आणखी एकदा. आणि हे येळवणी काढलं होतं हे पण मिक्स करून घेतलं आहे. आणि थोडीशी डाळ मी आपली अशी पळीनेच अशी बारीक करून घेतली होती. नाही बारीक केली तरी चालतं, पण मी थोडीशी केली होती. आणि छान इथं आता मी आमटी पण करून घेतली आहे. आमटी झाली होती करून, म्हणलं आता लगेच पुरण पण करून घेऊ. तर इथं मी अर्धा किलो गूळ घेतला होता, तर ह्यातला मी अंदाजेच पावशेर गूळ काढून घेतला आहे. आता इथं बारीक असा चाकूने कट करून घेतला आहे.
म्हणलं कारण मी पोळ्या करताना पावशेर डाळ असेल तर पावशेरच गुळ असं टाकते. मला पुरणाची पोळी अशी गोड आवडते, त्यामुळे मी पोळी अशी सपक आवडत नाही, गोडच पोळ्या करत असते, कारण गोड पोळ्या मला आवडतात त्यामुळं. तर इथं मी अगोदर तर भात झाला होता, भात पण उतरून ठेवला खाली, आमटी पण करून झाली होती. आता इथं मी डाळ आणि गूळ एकत्र शिजवून घेणार होते, म्हणजे इथं पुरण करून घेणार होते. तर कढईमध्येच इथं मला करून घेऊ पुरण. तर डाळ पण टाकली आहे आणि गूळ पण बारीक कट करून घेतला होता, पावशेरचा आकाराचा गूळ पण बारीक कट केला आहे. आता हे दोन्ही एकत्र मिक्स करून पुरण तयार करून घेते. आणि आता पोळ्या करण्यासाठी म्हणलं पोळपाट पण लागेल, लगेच स्वच्छ धुवून घेऊ. गुळाचा आपण गूळ कट केला होता ते, आणि डाळ आणि गूळ शिजूपर्यंत आता हा वेळ तर लागतो, 5-10 मिनटं तर लागतात, इतकं पण नाही पण 5-7 तर मिनटं लागतात. तर तोपर्यंत म्हणलं कुकर पण घासून घेऊ, कारण मग नंतर भरपूर भांडे पडतात, त्यामुळे एक एक कामं पण करून घेतले. कारण मी अगोदरच किचन सगळं स्वच्छ धुवून घेतला होता, भांडे पण घासून घेतले होते, घर पुसून घेतले, म्हणजे आपले घरातले सगळे कामं इथं मी उरकून घेतले होते. आणि मग इथं मी पुरणाचा स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर हे सगळं एकत्र मिक्स करून घेतले आहे आता. आणि डाळ आणि गूळ आता ह्याला असं पाणी सुटतं, पण हे सगळं पाणी आता आटवून घ्यायचं, तर सारखं असं मिक्स करून घ्यायचं ना घ्यायचं म्हणजे लवकर हे होतं. तर मी असं जास्त मोठ्या पण नाही, मीडियम गॅसवरतीच ठेवून हे सगळं एकत्र आटवून घेतलं आहे पाणी. तर आता हे फुलपात्राने पण असं बारीक ह्याच्यातच वाटलं तर आणखी डाळ बारीक होती, पण मी काय असं केलं नाही, म्हणलं आता पुरण वाटूनच घ्यायचं होतं त्यामुळं. आणि इथं मी पीठ पण मळून ठेवलं होतं, म्हणलं पुरण होईपर्यंत छान भिजेल पीठ. आता इथं खाली बसूनच म्हणलं पुरण पण वाटण करून घेऊ, असं जास्त वेळ पण थांबलं की पाय पण असं जास्त दुखतात, त्यामुळे म्हणलं आता इथं पुरण पण बसूनच असं वाटण करून घेऊ. तर पुरण आता इथं मी वाटण करण्यासाठी घेतलं होतं आणि पुरण पण चांगलं असं मोकळं असं बारीक वाटण करून घेतलं आहे. आणि आता म्हणलं पोळ्याचं पण तयारी करू. तर इथं मी 2-3 पोळी असं पोळ्यांसाठी तेल घेतलं होतं आणि सगळी तयारी करून ठेवली होती. आता फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या. आणि भजे पण करणार होते, पण मग म्हणलं माझ्या मिस्टरांनी आणले होते, संध्याकाळीच आणले आहेत, आणि मी म्हणलं नको करू म्हणले, मी घेऊन येतो. मग थोडेच असे आणायचे होते, तर मग नाही आणले, नाही केले मी भजे. पण घरचेच भजे छान लागतात बाहेरच्यापेक्षा. थोडेसे पण केले पण चांगले होतात, पण म्हणलं आता आणतो म्हणल्यामुळं मग मी भजे नाही केले. तर इथं मी पोळ्यांसाठी छान असं पीठ पण भिजलं होतं. आता पुरण असं हे करून अशी पुरण भरून घेतलं आहे आणि आता पोळी पण लाटून घेते. तर पोळी लाटताना ना असं घाबरत लाटलं की फुटतेच, त्यामुळं पट हे करून सगळं व्यवस्थित असं. तर ज्यांना पोळ्या येतात त्यांची तर नाहीच फुटत, पण जे नवीन असतात त्यांना नाही जमत पोळी. तर माझी आजी मला म्हणत होती की असं पोळी लाटताना ना घाबरत नाही लाटायचं, हे हे करून लाटायचं, मग लवकर असं फुटत नाही. तर ते माझ्या लक्षात होतं. मग मी अशी पोळी लाटताना ना असं हे करून लाटत असते, त्यामुळे पोळी माझी फुटत नाही आणि थोडीशी फुटते एखादी, इतकं पण अशा नाही की पोळ्या होतच नाही, तर चांगल्या होतात पोळ्या माझ्या. आणि इथं पोळी पण छान अशी फुगली होती. इथं सगळ्या पोळ्या मी इथं करून घेतल्या आहेत आणि पोळ्या तर झाल्या होत्या करून, लवकरच झाला माझा स्वयंपाक. 6:45, 7च्या आतच स्वयंपाक सगळा झाला माझा. आणि आता इथं मी एक पीठ चपातीचं शिल्लक राहिलं होतं आणि आता हे पण मी चपाती एक करून घेतली आहे. तोपर्यंत सगळे भांडे पण गोळा करून घेते. म्हणलं भांडे लगेच घासून घेऊ, थोडेच आहेत, नंतर जेवण वगैरे करताना पण प्लेट ताट वगैरे असतील आहेत तर थोडेसे त्यात ते पण लागतील. तर इथं मी तर अगोदर तर भांडेच घासण्यासाठी घेतले आहेत. म्हणलं किचन पुसून घेऊ आणि भांडे घासून घेऊ. तर स्वयंपाक झाला पोळ्याचा की मग बरं वाटतं, लवकर झाला की मग, नाहीतर मग उशीर झाला की मग असं वाटतं वेळ जातो पोळ्याच्या स्वयंपाकासाठी. तर थोडं शिल्लक पीठ राहिलं होतं ते पण डब्यामध्ये टाकलं आणि म्हणलं मग असं ठेवलं की इकडं तिकडं, मग लगेच डब्यामध्ये भरून ठेवलं पीठ पण थोडंसं उरलं होतं. आता इथं म्हणलं भांडे पण घासण्यासाठी सगळे जमा करून घेतले. अगोदर तर हात स्वच्छ धुवून घेतले पोळ्या केलेल्या आणि आता किचन पण स्वच्छ करून घेते. घासून धुवून वगैरे नाही घेतला, कारण पहिलाच मी सगळं स्वच्छ काम करून घेतलं होतं सगळं घरातलं आणि मग इथं मी पोळ्यांचा स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर त्यामुळे मी इथं फक्त पुसून घेतला असा कपड्याने सगळा किचन एकदा पुसून घेतला आणि भांडे पण आता घासून घेते. तर किचन स्वच्छ करून झाला आणि आता भांडे पण म्हणलं लगेच घासून घेऊ. तर इथं मी आता घेतले आहेत भांडे घासण्यासाठी. तर मुलांना पण मी विचारलं होतं की जेवण करून घेता का, तर नको म्हणले. पण भांडे घासण्याच्या अगोदर इथं मी म्हणलं 7 वाजलेच होते, मग म्हणलं पहिलं दिवाबत्ती पण घरात करून घेऊ. तर हे मी दिवा लावण्यासाठी आणला आहे, पण मी माझे हे कापसाचा दिवा मी आत लावल्यामुळं पूर्ण आतमध्ये काळं झालं होतं. ते असं मेणबत्ती छोट असा असतो दिवा, ते लावायला पाहिजे होता, तर मी कापसाचा लावला होता, त्यामुळं मग काळं झालं होतं हे. तर हे पण सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि घासून थोडासा निरमा टाकून घासून घेऊन स्वच्छ धुवून घेतलं. आणि संध्याकाळचं आपलं 7 वाजता दिवाबत्ती पण घरात करून घेतली तर छान वाटतं, त्यामुळं दिवाबत्ती करून घेतली. तुळशीला पण बत्ती लावून घेतली होती. आणि आता इथं पोळ्या पण झाल्या होत्या, म्हणलं अगोदर तर मी अशाच पोळ्या ठेवल्या होत्या आणि मग नंतर एकावरती एक असं ठेवून इथं मी प्लेट पण झाकून ठेवली आहे. आणि भांडे पहिलं दिवाबत्ती केली, भांडे घासून घेणार होते, पण म्हणलं राहू द्या नंतर घासता येईल, अगोदर सगळं घरात दिवा वगैरे लावून घेतला. आणि मग आता इथं काय थोडेच भांडे होते, 5-10 मिनटात भांडे तर लगेच झाले. भांडे घासून घेतले आणि भांडे घासायच्या अगोदर एक पातेलं घासून घेतलं, म्हणलं दूध पण तापल भांडे घासूपर्यंत. तर इथं मी अर्धा लिटर दूधचं पॅकेट आणलं होतं. हे पण म्हणलं भांडे घासूपर्यंत दूध तापल, त्यामुळे मी तर बारीक गॅसवरतीच दूध तापण्यासाठी ठेवलं होतं.
आणि दूध तापताना थोडंसं पाणी टाकत असते मी. अर्धा लिटर दूध पॅकेटला इतकं पण बास झालं होतं. अर्धा लिटर दूध पोळ्यांमध्ये खाण्यासाठी एक पॅकेट दूध बास झालं चौघांसाठी. आणि हे थोडंसं पाणी टाकलं होतं मी दुधामध्ये, साखर वगैरे काय असं टाकलं नव्हतं, फक्त दुधात थोडंसं पाणी टाकलं होतं. जर आपण असं दूध गरम करत थोडं टाकतो, पण ह्यात थोडं जास्त पाणी टाकलं होतं मी. आणि पहिलं पण ताप टाकलं होतं आणि आता पण दूध पॅकेट असं हे करून थोडंसं पाणी टाकलं होतं. आता बारीक गॅसवरती दूध पण तापतंय, तोपर्यंत आता भांडे घासून घेते. अगोदरच घासणार होते, पण एक एक परत राहिलं की मग कामं पण करून घेतले घरातले. आणि आता भांडे पण घासायला घेतले आहेत, म्हणलं थोडेच आहेत. तर आता इथं भांडे पण घासायला घेतले आहेत. दूध पण तापते. आज लवकर स्वयंपाक झाला होता पुरणाचा. मग बाकीचे तर घरातले कामं चालूच असतात आणि तर हे पण घरातले कामं चालूच होते. दूध मग भांडे घासून लगेच मी मांडणीला लावले सुकण्यासाठी वगैरे, काय असं ठेवलं नाही, थोडेच होते म्हणजे लगेच लावून ठेव आणि मग काम झाल्यासारखं वाटतं सगळं त्यामुळं. आणि चहा नव्हता केला तर चहा पण करण्यासाठी ठेवला मी.
तर नमस्कार आणखी एकदा सगळ्यांना. तर आज आहे बघा होळी आणि माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज केल्या होत्या मी पुरणपोळ्या, तर लवकरच सुरुवात केली, त्यामुळे आजचा माझा सगळा स्वयंपाक लवकर झाला. 7 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक करून घेतला मी. पोळ्या, भात, आमटी असं करून घेतलं. आणि आता टायमिंग झालाय 7:30 वाजले. घरात दिवाबत्ती पण करून घेतली. आता मी चहा करून घेतलाय आणि दूध पण तापलेलं आहे. आता गॅस बंद करून घेतलाय. आता स्वयंपाक तर झालेला आहे, आज लवकरच सगळा स्वयंपाक झाला. आणि आज पूर्णाचा पोळ्याचा स्वयंपाक केला, ते पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि ब्लॉग काल काय मी ब्लॉगच केला नव्हता, गावाकडून आले तर थोडं थकल्यासारखं झालं होतं. मग काल स्वयंपाक केला, फक्त जेवण वगैरे केलं सगळ्यांनी आणि झोपले. मग मला आज ब्लॉग नकोच करायचा, मग केलाच नव्हता मी काल ब्लॉग. आणि संध्याकाळी भांडे वगैरे घासून घेतले आणि मग ब्लॉग केला नाही. म्हणलं चला आज ब्लॉग करू. तर पूर्णाचा पोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे. आज होळी होती, म्हणलं चला पोळ्या अशा करू छान. आणि मुलांना पण माझ्या पोळ्या आवडतात खाण्यासाठी. तर मी पावशेर डाळ घातली होती, जास्त नव्हती. पावशेर डाळीच्या पण भरपूर पोळ्या होत्यात. आणि बघू आता कांदा भजी करणार आहे. आज 7:30 वाजले, थोडं लवकर नको करून ठेवायला म्हणून. आणि केले तर कांदा भजी करणार, नाहीतर मग मिस्टरांना सांगणार येताना घेऊन या असे बाहेरूनच. तर बघते काय होईल ते. आणि असं आजचं थोडंसं माझं रुटीन, आजचं थोडंसं माझं 5 ते 7:30चं रुटीन पण थोडंसं शेअर केलेलं आहे. मी काय आज पुरणपोळ्या केल्या होत्या, आमटी छान अशी केलेली, ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. आणि माझे जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.